आज आपण वाटाणा घालून ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतले, थोडेसे धने घेतलेत, थोडंसं अद्रक घेतले, ते पण त्यात टाकते, तेल घालते. हा वाटाणा घेतला, 5 मिनटं वाफवून घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालते, थोडीशी हळद घालते. आणि अर्धा लिंबाचा रस घालते. हे पाणी घालून फेटून घेते. 1 चमचा साखर पण घालते. एका चांगलं मी फेटून घेतले, एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतले. आणि वाटाणे, वल्ला वाटाणे, मटार वल्ला वाटाणा आहे तो जरा 5 मिनटं मी उकडून घेतला आहे. आता याच्यावर झाकण ठेवते, 10 मिनटं बाजूला ठेवते. 10 मिनटं झाले, हे पीठ बघा. आता याच्यामध्ये इनो टाकते 1 पॅकेट, त्याच्यावर पाणी टाकते म्हणजे ॲक्टिवेट होईल ते, आणि एकदा असं फेटून घेते. भाट्याला मी तेलाने ग्रीस केले. आता हे बॅटर याच्यात ओतून घेते. बॅटर ओतून घेतलं, जरा टॅप करते असं. एका भांड्यात मी पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर स्टँड ठेवलं आहे ते, आणि आता हे बॅटर हे भांडं त्याच्यावर ठेवते आणि 15 मिनटं असंच ठेवायचं आणि मग ढोकळा तयार होईल. का 15 मिनटं झालेत, आता झाकण उघडून बघते मी. आता हे स्टिक घालून बघते शिजला का नाही. शिजला आपला ढोकळा. आता मी खाली उतरून घेते. थंड झाला आहे. आता मी त्याच्या कडा सोडून घेते. ताटामध्ये पलटी करून घेते. हे बघा, याचे काप करून घेते आता. हे बघा, मी याच्या नंतर फोडणी करून घेतली, तेल घेतलं आहे 2 चमचे, त्याच्यामध्ये राई टाकली, कढीपत्ता टाकला, हिंग टाकला आणि हे आता फोडणी याच्यावर करून घेते, ओतून घेते. वरतून कोथिंबीर टाकते. आणि या मिरच्या पण दळून घेतल्या. हे बघा, आपला ढोकळा एकदम स्पंजी झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.